आई ती आई असते आणि सासू ती सासू असते. झालं का दळण? करू नको मग कशाला करायला? काय वाटते सासूबद्दल दोन शब्द? आ
सासूबद्दल दोन शब्द
हा आ
कायच बोलावं दोन शब्द. ते कशामुळे म्हणतात अं, ते फक्त मला माहिती नाही.
लेकीची लेकरं बैमान ना?
अं,
नाही, माझ्या लेकरांसाठी म्हणजे ते लागू होत नाही, कारण की
स्वयंपाक तुझ्यापेक्षा छान करतात.
माझ्यापेक्षा छान करतात. हां बरोबर आहे, ती माझी आई आहे, करणारच.
हो मग. अं, कोण-
हां पुढं. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळचं सकाळचं खूप छान वातावरण आणि तुम्हाला असं वाटत असेल पाठीमागं साऊंड काय चालू आहे वाजण्याचा किंवा ऐकण्याचा, ते आमच्या आईसाहेबाचं काम आहे. कारण की तुम्हाला मी या अगोदर बी म्हणलं होतं, आई ती आई असते आणि सासू ती सासू असते. तर तुम्ही ते पण म्हणू नका तुमची सासू खराब आहे का, नाही सासू खराब नाही, पण थोडेसे गुण तर प्रत्येक म्हणजे आईत आणि सासूत वेगळे असणारच. तर आजचंच सांगते, आज सकाळी आई म्हणजे सकाळी पाच वाजल्यापासून दररोजच उठतात त्या, पण आज सकाळी पाच वाजल्यापासून उठून घरचे कामं, मी झोपेतून उठायच्या अगोदर आर्याची आंघोळी, आर्याचा टिफिन, आणि मला म्हणे झोप म्हणे तू रोजच नेहमीच करतेस. आणि विशेष मग मला पण थोडासा आई आल्याच्या नंतर आळसच येतो, कारण की ती मायमाऊली असं पूर्ण काम करते. कधी कधी मी पण तिला माझ्या हातचं खायला घालते काहीतरी करून, पण नेहमी तिच्या हातची चव आणि खूप दिवसाच्या नंतर मला तर जाणं होत नाही, पण आई जर आल्याच्या नंतर जी खुशी, जो आनंद भेटतो तो शब्दात सांगता येत नाही. जसं की आईने सर्व काम केलं, घरातलं तर सर्व झालं, स्वयंपाक झाला आणि आता तिने डाळी दुळी वगैरे असतात ना त्या धुवून पुसून वाळू घालून ठेवल्या. आणि हो का बघा, एवढं म्हणजे लेकीचं ते म्हणतात ना काम करण्याचं, तर बघा आता ती दळण करते, दिसले का? झालं का दळण? करू नको मग कशाला करायला? काय गरज होती का दळण करत बसण्याची? हो का, हो का, आता दळण करत बसली हो का वरती येऊन व्हिडिओ दाखवायला, मग तुम्ही करायला कशाला?
मी तुम्हाला कसं चालते व्हिडिओ दाखवायच
मग मी मी माझ्यामुळं करायला मग मी केला असतं ना, जाऊ द्या ना, एवढं काय लगेच.
करायचं आता करायली ती.
तुम्हाला काय मी फक्त शौर्याला बघण्यासाठी आणलं, तुम्ही तर कामच करायला तिथं आलं तसं. हं. हे काम झालं की ते हे इकडं बघा, हे बघा ह्या डाळी
मग आता बस वाट बस वाटते तर.
आणि पुन्हा त्या डाळी धुवून याच्यासाठी टाकल्यात म्हणा. आता एक दोन दिवस आहे तर पापड बी करून देते तुला. बघा आता पापड्या बी घालून द्या लगेच जाऊ तू आता. नाही म्हणा पापड्या कोल्या कोल्याहून करून देते म्हणा, फक्त इथे एवढंच काम होतं. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या घरी तुमच्या आई आल्याच्या नंतर हे असेच कामं करण्यात करत असतील, कारण की कधीच ती म्हणजे कधीच कधीच थांबत नाही. आणि लहानपणापासून मी पाहते ती सकाळी लवकर पाचला उठणं आणि ती आमच्यासाठी सर्वांसाठी टिफिन करणं, एवढंच नाही तर शेतामध्ये सुद्धा पूर्ण शेतातले कामं करून परत येऊन घरी कामं करणं. कारण की मी तुम्हाला माहिती आहे शेतकरी कन्या आहे आणि शेतकऱ्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे. आणि ही मायमाऊली जी आहे तर हिचे कष्ट मी लहानपणापासून पाहिलेले आहेत आणि ती आत्ता पण शांत बसत नाही. आईला तीन सून आलेल्या आहेत तरी पण एक टाइमचा स्वयंपाक हीच करते. नाही मला बसा वाटत नाही, मला बसा वाटत नाही, काय कर बसल्याच्या नंतर करमत नाही. आणि एक एका पद्धतीने त्यांचं पण ठीक आहे, कारण की जोपर्यंत हातपाय चालते आहेत तोपर्यंत जर केलं तर सुनायला पण तेवढाच आराम आणि सून पण कोणती म्हणणार नाही की नाही माझ्या सासूने काही काम केलं नाही आणि माझ्या जीवावर मी जशी आली तशी सासूने इकडला तांब्या तिकडं हलवला नाही. अशी टोमणी माझ्या तरी आईला भेटणार नाही, कारण की माझी आई घरी सुनायसाठी पण करते आणि इथं आल्याच्या नंतर लेकीसाठी तर करणारच करणार. त्याच्यामुळेच नेहमी मी सांगते की आई या शब्दामध्ये जेवढी ताकद आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे आणि आई जी आपल्यासाठी करू शकते ते या जगामध्ये कोणीच करू शकत नाही. कारण की कामाचं सोडावं, काम तर आहेच, पण तिला एवढंसुद्धा वाटते म्हणजे रात्री उशिरा आली ड्युटीहून, नाही माय माझं लेकरू परत उठणार, आणि त्यातले त्यात शौर्याची तब्येत बरोबर नसल्यामुळं अजून जास्त तिला म्हणजे तिला असं वाटतं हिला गोळ्या औषध तिला पाहावं लागते उठून. पण आता शौर्याची तब्येत पण चांगली झाली, जे कालच्यापेक्षा मस्त बेटर वाटला. आज जरा ताप वगैरे काही तिला आलेले नाही. आणि हे झालेले माझी मैत्रीण संभाजीनगरची डॉक्टर प्रीती राठोड आणि तिचे मिस्टर शै डॉक्टर शैलेश राठोड, thank you. त्यांनी म्हणजे ज्या टॅबलेट आणि औषध दिल्या तर त्यामधून तिला चांगलाच फरक पडलेला आहे आणि शोरू आता म्हणजे मस्त खेळते. तर त्याच्यामुळं आज आई म्हणते की नाही म्हणे आता शौर्याचं तर राहिले, आता जाते म्हणे मी. मी म्हणलं तू जाते नाही काय नाही, तर आता दोन चार दिवस तरी थांबा. तर मग म्हणे ठीक आहे मी दोन चार दिवस थांबते, मग पापड करून देते. म्हणजे एक तर एक येत नव्हती तेव्हा तुम्हाला माहिती आहे सासूबाईची तब्येत बिघडली होती, तेव्हा आलती आई. आणि तेव्हा येऊन काय एक दिवस लगेच आई सासूबाईला भेटली वगैरे आणि लगेच गेल्या. आणि आता तिला म्हटलं राहा, तर म्हणती नाही, लेकीच्या घरी जास्त दिवस राहत नसते. मी म्हणलं, कोणत्या जगात आहेत, तुमची लेक पण काम करते, तुमचं जावई करते, आणि असं म्हणत जाऊ नको. आणि खरंच मी प्रत्येक वेळेस म्हणजे तिला असं जाणवून देते, आई ताण घेत जाऊ नको, तुझी लेक पण ड्युटीला आहे आणि असं वाटत जाऊ नको. पण नाही मा मला करमत नाही आणि नको. तरी पण म्हणजे जेव्हा जेव्हा मला तुम्हाला म्हटलं ना, मला जेव्हा जेव्हा काम पडतं किंवा माझी जेव्हा गरज असते किंवा माझी तब्येत बिघडली, लेकरांची बिघडली, तेव्हा आई सर्व तिचे कामं किंवा तिचा म्हणतात ना की नाही मला लेकीकडे जावं वाटत नाही, ते सर्व बाजूला ठेवून ती अगोदर धावत पळत माझ्याकडे येते. आणि माझं जेही काम असेल तर ती तिची म्हणजे आईचं कर्तव्य ती चोख पार पाडते. तर तुम्ही भरपूर जण म्हणतात मॅडम तुम्ही एवढं काम कसं करता, एवढं काय हे करता. तर माझी प्रेरणा माझी आई आहे, कारण की माझ्या आईमुळेच ती सकाळी लवकर उठते, ती सकाळचे सर्व कामं करते आणि तिच्याकडे पाहूनच मला एवढी म्हणजे स्फूर्ती आली आणि एवढी म्हणजे प्रेरणा भेटलेली आहे आणि ती आहे तर मी आहे. I love you आई. तर कमेंटमध्ये नक्की नक्की आपल्या आपल्या आईविषयी चार शब्द बोलाच. आईविषयी चार काय दहा शब्द बी कमीच पडतील, पण आई ती आई असते जगामध्ये. प्रत्येकाच्या आईचं वेगळं स्थान असतं. आणि हे बघा आज मस्त खेळ चालू आहे,
मला घेऊ नका ना.
तुला घेत पण नाही. आणि खेळ बघा कोणासोबत चालू आहे. आज जरा मस्ती सुचायली, कारण की आज तब्येत ठणठण
पकडला दोन पॉईंट.
माझे दोन
झाली मॅडमची.
पकडलं.
शौर्या तू आंघोळ करते म्हणली होती, गार झालीस तर. हा
पप्पा नाही म्हणत.
नको आंघोळ नको तिला नको.
हा
मम्मी, आता मी जाऊ ना कपडे चेंज करायचे.
काय वाटते सासूबद्दल दोन शब्द? हा
सासूबद्दल दोन शब्द
हा हा
कायच बोलावं दोन शब्द.
चार बोला मग. हा सासू कधी कधी कामा पडते तुमच्या?
नाही.
हा
कधी काम कधी कामाला पडतात आणि काय हम्म.
हा
आडी आडी अडचणीच्या प्रत्येक वेळी.
हा अजून?
हम्म. अजून म्हणजे काय पोरगी दुखू लागली तर म्हणे मोठ्या आईला फोन लाव.
हो मा शौर्याची तब्येत बिघडली तर शौर्या म्हणती मोठ्या आईला फोन लाव. म्हणजे बघा माझं तर माझं करतेच करते, माझ्या लेकरासाठी पण धावून येते.
असं लेकरांचा थोडा आजीवर जीव असतेच.
हम्म.
हां. ते कशामुळे म्हणतात ते फक्त मला माहिती नाही.
लेकीची लेकरं बैमान ना?
हां.
नाही, माझ्या लेकरांसाठी म्हणजे ते लागू होत नाही, कारण की त्यांना लहानपणापासून सांभाळलेलं आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा जीव माझ्यापेक्षा माझ्या मम्मीवर जास्त लागते, आईवर लागते माझ्या.
<laughs> खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे.
आणि सकाळपासून ती किती काम चालू आहे तिचं, आता वरती दळण हे करून चालू आहे.
हे जुन्या लोकांना करमत नाही, काहीतरी हातामध्ये काम असावं असं वाटतंय त्यांना, शांत बसावं वाटत नाही त्यांना, चालता फिरता काहीतरी करणारच ते.
हम्म. हम्म. त्यातल्या त्यात माझ्या आईला जास्त.
हो बाबा, तुमच्या आईला जास्त.
नाही, मी दुसरं काय बोलले नाही, फक्त माझ्या आईला जास्त म्हणलं.
हो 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 हो.
बरं, चार शब्द स्तुती करणार होते. हो हो नाही. हा, आईच्या चार गोष्टी कोणत्या आवडतात?
आता सांगितलं ना.
हा.
हं? स्वयंपाक तुझ्यापेक्षा छान करतात. <laughs>
माझ्यापेक्षा छान करतात. हा, बरोबर आहे, ती माझी आई आहे, करणारच.
हो मग. अ, कोणालाही कोणी असो, आई एवढा स्वयंपाक छान कोणी करू शकत नाही.
हा, पुढं. हम्म. हम्म.
आलं लक्षात.
हम्म. कधी कधी एक एखाद्या आयटम मी करते बरं, खोटं बोलायचं नाही, तसं करते का नाही मग.
काय कधीतरी चुकून होत असेल एखाद्या वेळेस. <laughs> हं?
हा, दुसरी दुसरी गोष्ट.
असं तर एवढं आता अचानकच तसं एकदम सांगता येणार नाही मला.
अचानक म्हणजे वारे वा, चार गोष्टी तर डोळे झाकून बंद. हा, तुझ्या आईच्या सांग बरं चार गोष्टी.
हं. अरे मला माझ्या चार गोष्टी सांगता येणार नाहीत तर मी आता दुसऱ्यांबद्दल काय सांगू?
दुसऱ्याबद्दल नाही, आईबद्दल विचारते.
तेच.
हा.
हो हो हो. म्हणजे तुझी आई असो किंवा माझी आई असो किंवा अजून कोणी इतर असो, मी माझ्याबद्दलच चार गोष्टी सांगायच्या झाल्या तर सांगू शकणार नाही, तर मग इतरांबद्दल सांगू कसं?
हम्म. हा, बरं सांगा सांगा, एकच सांगितली.
सांगितलं ना मग आता एक.
हां, एक काय स्वयंपाक माझ्यापेक्षा छान करतात.
आता हां, तीन परत आठवल्यावर सांगतो.
पुढं नाही का, जावायची जात घ्या. बैमान तर बैमान, लेकरे नाही तर पण जावाई बैमान नाही तर.
हो बाबा, आहे बेईमान. <chuckles>
मी सांगते.
हं.
हं? स्वयंपाक माझ्यापेक्षा छान करती, माझ्यापेक्षा लवकर उठती, माझ्यापेक्षा माझ्या लेकराला जास्त जीव लावती
हां. हां. हां.
आणि माझ्यापेक्षा माझ्या लेकराची जास्त काळजी घेते.
मग आता ते तीन नंबर आणि चार नंबर सेमच झाले ना.
सेम झालं का?
हं.
माझं पूर्ण काम करते, घरी आल्याच्या नंतर मला आरामच आराम.
हां, तू ऐत खाऊ होती त्या कार्यकाळामध्ये तेवढ्या.
नाही, विश्रांती भेटते खरंच.
<laughs>
आई आल्याच्या नंतर पहा माझे डोळे सुजले तर मस्त झोप काढली. हां, यांनी पण सकाळी ड्युटीला जाऊन आले तरी मी झोपलेलीच होते.
हो. आता आम्हाला थोडा वेळ झोपू दे. एक तासभर अजून.
आ
हं.
ड्युटीला जायचं नाही काय लगे एकदाच?
जायचं वेळ आहे अजून जायला थोडा.
हम्म. जावा जावा.
अर्धा तास डुकली घेतो.
हम्म. डुकली.
हं.
आईचा डोक्यावर मायेचा हात पहा. मी नको नको म्हणत असताना डोक्याला तेल लावते लावते आणि पुन्हा त्यात पुन्हा चार हे बोलणे की केसांची काळजीच घेत नाही, एवढूले एवढीले जरा वाढले की कापू कापू टाकते, असं तसं. मी म्हणलं असा तुमचा आवाज घेतला आणि घे काय घ्यायचं ते. अशी आई आहे बघा. आज आईविषयी खूप जास्त बोलण्यात आलेलं आहे आणि आईविषयी नेहमीच बोलायला पण पाहिजे. तर आजचा विषय मी इथंच थांबवते आणि उद्याचा खूप मजेदार आणि म्हणजे माझ्याचबद्दल नाही बरं, पूर्ण जगातल्या आईविषयी आणि सासूविषयी असा आपला विषय राहणार आहे उद्या. आई आईमध्ये आणि सासूमध्ये फरक स्पष्ट करा ह्या विषयाचं नावच राहणार आहे. तर उद्या कमेंट करून नक्की सांगा हा विषय घेऊ का नको घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.